करवीर तालुक्यातील सांगरूळमधील कुंभी नदीवर बांधलेलं देशातील सहकार तत्वावरील पहिलं धरण अखेरची घटका मोजतंय. 8 गाळ्यातील दगडी बांधकामाचे पिलर कोसळायला सुरुवात झाल्यानं या धरणाला घरघर लागली आहे. त्याची दुरुस्ती करण्याची कुवत संबंधित धरण संस्थेकडे नाही. त्यामुळं करवीर आणि panhala तालुक्यातील 10 गावांची तहान भागवणाऱ्या या धरणासाठी शासनानं अनुदान देऊन त्याची डागडुजी करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. करवीर तालुक्यातील सांगरूळ आणि परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत 75 वर्षांपूर्वी सहकार तत्वावर सांगरूळ धरण संस्थेची स्थापना करून धरण उभं केलं होतं. या धरणामुळे सांगरूळ, कोपार्डे, अडूर, भामटे, चिंचवडे, मरळी, सावर्डे या गावातील हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलंय. त्याचबरोबर ग्रामस्थांची बारमाही तहान भागवण्याचं कामही या धरणामुळे होत आहे. दरम्यान पावसाळ्यातील पुराच्या पाण्याचा दाब आणि उन्हाळ्यातील उष्णतेमुळे बांधकामातील सिमेंटची क्षमता कमी झाल्यानं धरणाचे पिलर ढासळू लागलेत. हे धरण कुंभी नदी सांगरूळ धरण संस्थेच्या मालकीचं आहे. या संस्थेकडून शेतकऱ्याकडून अत्यल्प दरात पाणी कर आकारणी केली जाते. त्यामुळे संस्थेची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे. त्यामुळे धरणाची दुरुस्ती करण्याची क्षमता या संस्थेकडे नाही. सध्या बंधाऱ्यावर लाकडी बर्गे घालून पाणी अडवण्याचं काम सुरू आहे. पिलर ढासळल्यानं पूर्ण क्षमतेनं पाणी साठवलं जात नाही. त्याची डागडुजी करणं गरजेचं बनलंय. शासनानं या धरणाची दुरुस्ती उन्हाळ्यात केली नाही तर पावसाळ्यात पुराच्या पाण्याच्या दाबानं धरण तुटण्याचा धोका आहे. दुर्दैवानं अशी दुर्घटना झालीच तर 10 गावातील पिकांबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे. दरम्यान धरण संस्थेच्या वतीनं पाटबंधारे विभागाकडे दुरुस्तीसाठी अनुदान मिळण्याबाबत प्रस्ताव दिलाय. संस्थेतर्फे त्याचा पाठपुरावा सुरू असून या उन्हाळ्यात डागडुजी करावीच लागणार असल्यानं पाटबंधारे विभागानं तातडीनं निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी संस्थेच्या वतीनं करण्यात आली आहे. B News साठी सांगरुळहून मच्छिंद्र मगदूम.